दत्तात्रेय विठोबा कदम पापरी तालुका महोळ जिल्हा सोलापूर गट नंबर पाचशे त्रेपन्न दीड एकर केळी आणि शार आणि केळी जैनच्या येत्या केळी जे रोप पंचवीस रुपयाला एक रोप असं करून बावीसशे रुपये आणली ती ती टोटल त्यांचा खर्च चालतं एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन आणि केळी आतापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझं गेले तर आणि सगळा खर्च टोटली दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे तरी आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपयेनं दिली त्या एक बावीस तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी ठीक आहे म्हणलं ठरलं उत्तर सगळं झालं तर अवकाळी पाऊस आल्यामुळे अचानक चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट पूर्ण झाले आता तरी मला असणार काहीतरी माझा निर्णय घ्यावा योग्य काय किती टन माल निघला असतात पंचवीस टन आणि किती लाखाचं नुकसान झालं दहा बारा लाखाच झाली काय काळजी घेतली होती तुम्ही बागे बागेची बागेसाठी आधी पहिलं खत घातलं होता शेनखत घातलंय जवळजवळ वीस पंचवीस बॅगा बॅगा खाताय परत दुसरा शेणखत गाय खर्च लय पाणी आहे हे सगळं गा। गा। आता ह्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं विहिरीवर पाणी बोर चालला म्हणून स्वरूज टाकला तर ते चालू करून त्याच्यावर चालू करून भेटतो या व्यापाऱ्याला किती रुपयाला आता वीस रुपये टनाने वीस रुपये आता आता बाग पडली तर व्यापाऱ्याशी काय बोलणं झालं आता व्यापारी माझं कालचं जे ठरलं होतं बाबा काल ठरलंय वीस रुपयानं आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं त्याला फोटो टाकलं भुईसापट मला लगु रे बाबा मला तिथे तुम्ही तुमची काय करा बाबा मला आता त्याला काय करू पिचगले सगळे म्हणाला मी काय करू म्हणला तीन लोक म्हणला प्रशासनावर कोण आलत तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते काय केलं त्यांनी त्यांनी येऊन पंचनामा केला माझ्या बांधावर येऊन के, पंचनामा केले माझ्याशी चर्चा केली पाणी केली चर्चा केली धीर दिला त्यांनी मग हा आम्ही ओढ सांगतो म्हणले आता ह्या मालाचं काय आता ह्या मालाला काय किंमत नाही ना आता काय सगळं ही मग आता काय जनावर पुढं जनावर सुद्धा खात नाही इतके किती एवढं चाळीस चावरी तीस पस्तीस जाय याला काय करणार आता काय हाताला वाया गेला मला काही हीच नाही उपयोगच होत नाही काय शासनाला काय आव्हान करा शासनाला काय माझी पाणी करून माझं निर्णय मला माझी भरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती बाकी काय माझा विचार व्हावा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका